त्रासदायक व्यक्ती घरातच असेल तर स्वतःला कसं सांभाळावं? जीवनात प्रत्येकजण सुखाने, शांततेने आणि आनंदाने जगण्याची अपेक्षा बाळगतो, परंतु आपली ही अपेक्षा पूर्ण होतेच असं नाही. जीवन एवढं साधं, सरळ, सोपं आहे का हो? मित्रांनो, कधीकधी आपल्याच घरातील एखादी व्यक्ती आपल्याला सतत त्रास देत असते. यामुळे परिस्थिती अधिक कठीण बनते. घर म्हणजे सुरक्षिततेचं ठिकाण असावं, परंतु जेव्हा तिथेच मानसिक त्रास होतो तेव्हा आपले मानसिक स्वास्थ्य ढासळते. अशावेळी स्वतःचे रक्षण कसे करावे, मानसिक छळाचा प्रभाव कसा टाळावा आणि आपले मन कसे शांत ठेवावे हे जाणून घेणे महत्त्वाचे ठरते. मित्रांनो, व्हिडिओला स्टार्ट करण्यापूर्वी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार. नुकतेच माझे 5000 सबस्क्रायबर्स कंप्लीट झालेले आहेत आणि हे फक्त तुमच्यामुळे झालेले आहे. आपल्यामधलं हे प्रेम आणि स्नेह असाच राहू दे आणि असेच नवनवीन विषयांसह आपण भेटत राहूया. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. चला तर, त्रासदायक व्यक्ती घरातच असेल अशावेळी आपण काय करू शकतो हे आपण पाहूया. नंबर 1, आपल्या भावनांचा आवेग कमी करा. तणाव निर्माण करणाऱ्या व्यक्तींशी संवाद साधताना आपल्या भावनांना नियंत्रित करणे महत्त्वाचे आहे. आपल्याला त्या व्यक्तीचा प्रचंड राग येत असतो, पण त्याच्याशी बोलण्यावाचून पर्याय नसतो. अशावेळी कोणताही भावनिक उद्रेक टाळा, रागावर कंट्रोल ठेवा आणि शांत राहण्याचा प्रयत्न करा. आपण शांत असाल तर आपण परिस्थितीला योग्य पद्धतीने हाताळू शकता. ही व्यक्ती आपल्याला त्रास देण्याचे अनेक प्रकारे प्रयत्न करेल, पण तुमच्या मनाचा दृढ संकल्प करा की अजिबात रागावणार नाही, मी शांतच राहणार. हळूहळू त्या व्यक्तीच्या हे लक्षात येईल की याला काहीच फरक पडत नाही आणि मग तो तुमच्या वाटेला जाणार नाही. आणि पुन्हा एखाद्या दिवशी काहीतरी वाईट परिस्थिती आलीच तरी आपल्या शांत राहण्याचा संकल्प विसरू नका. त्यांना आपल्या शांततेत व्यत्यय आणून देऊ नका. नंबर 2, स्वतःच्या मर्यादा निश्चित करा. आपण कोणत्या गोष्टी सहन करू शकतो आणि कोणत्या नाही याची स्पष्ट जाणीव असणे आवश्यक आहे. ही मर्यादा त्या व्यक्तीसमोर स्पष्टपणे ठेवा. उदाहरणार्थ, जर त्याचे वागणे असह्य होत असेल तर त्यांना नम्रतेने सांगा की आपण अशा गोष्टी सहन करणार नाही. नंबर 3, आपले लक्ष दुसरीकडे वळवा. त्रासदायक व्यक्तींकडे सतत लक्ष दिल्यास तणाव वाढतो. त्याऐवजी आपले लक्ष अन्य सकारात्मक गोष्टींकडे वळवा. आपले आवडते छंद जोपासा, पुस्तके वाचा किंवा योगासने करायला सुरुवात करा. अशा गोष्टी करा ज्यामुळे तुमचं मन शांत होईल.
नंबर 4, सकारात्मक विचारांवर भर द्या. मनातील नकारात्मक विचारांना सकारात्मक विचारांनी बदलण्याचा प्रयत्न करा. त्या व्यक्तीच्या त्रासदायक वर्तनाचा परिणाम आपल्यावर होऊ देऊ नका. आपले मन शांत आणि आनंदी ठेवण्यासाठी दररोज स्वतःला प्रेरित करा. म्हणा स्वतःला, यात माझा काहीही दोष नाही, उलट मी परिस्थिती चांगल्या प्रकारे हाताळण्याचा प्रयत्न करतोय किंवा करते. स्वतः एखादं चांगलं काम करा, तर दुसरा शाबासकी देईल याची वाट पाहू नका. हल्ली अशी शाबासकी देणारी माणसं आहेत का कुठे? अशावेळी स्वतःची पाठ स्वतःच थोपटवा. स्वतःवर प्रेम करायला शिका. नंबर 5, संवाद कौशल्य सुधारा. त्रासदायक व्यक्तींशी संवाद साधताना नीट, नम्रतेने आणि स्पष्टपणे बोला. ज्या गोष्टी तुम्हाला त्रास देतात त्या त्यांच्यासमोर ठामपणे व्यक्त करा. संवाद साधून अनेक समस्यांचे निराकरण होऊ शकते. अबोला धरला तर समस्या अधिक गंभीर होऊ शकतात. नंबर 6, स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या. तणावामुळे आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. नियमित थोडा तरी व्यायाम करा, वेळेवर आहार घ्या आणि पुरेशी झोप घ्या. जास्त विचार करू नका. असे समजा की देव आपली परीक्षा घेत आहे. ही वेळही निघून जाईल आणि नक्की चांगले दिवस येतील. म्हणून चांगले विचार करा. नकारात्मक विचार करत बसलात तर आयुष्यात तशाच गोष्टी घडू लागतात. चांगले विचार आणि चांगले आरोग्य असेल तर कोणत्याही परिस्थितीशी सामना करण्याची ताकद मिळते. नंबर 7, आपल्या वेळेचे नियोजन करा. त्रासदायक व्यक्तींसोबत वेळ घालवणे टाळण्याचा प्रयत्न करा. त्याऐवजी आपली ऊर्जा चांगल्या गोष्टींमध्ये गुंतवा. आळशीपणा कमी करा. मला माहीत आहे, ज्यावेळी घरात अशी एखादी निगेटिव्ह व्यक्ती असेल तेव्हा काहीच करण्याची इच्छा होत नाही, मनावर सतत मरगळ असते, फ्रेश वाटत नाही. पण असे करून चालणार नाही. मित्रांनो, वेळेचे योग्य नियोजन करा, कामात लक्ष गुंतवा, तेव्हाच तुम्ही स्वतःसाठी वेळ देऊ शकाल. देवाने कोणाला झिरो बनवून पृथ्वीवर पाठवले नाही. प्रत्येकाकडे काहीतरी गुण, कला असतेच. फक्त आपल्याला काय आवडतं आणि आपण काय करू शकतो याची जाणीव तुम्हाला होणे गरजेचे असते. यामुळे तणाव कमी होतो आणि मन स्थिर राहते. नंबर 8, माफ करण्याची वृत्ती जोपासा. माफी हे मन शांतीकडे नेणारे एक प्रभावी साधन आहे. त्रास देणाऱ्या व्यक्तीच्या वागणुकीचा परिणाम आपल्या मनावर होऊ देऊ नका. त्यांना माफ केल्याने आपलं मन शांत आणि निरोगी राहतं. जाऊ द्या, सोडून द्या, त्यांना कशाला एवढं महत्त्व देताय? नंबर 9, आध्यात्मिक दृष्टिकोन ठेवा. अध्यात्म मनाला शांत ठेवते. ईश्वरावर श्रद्धा ठेवा आणि मनशांतीसाठी प्रार्थना करा. देवाला सांगा, या दलदलीतून मला बाहेर काढ. रोज नामस्मरण करा. आपल्या आयुष्यातल्या त्रास देणाऱ्या व्यक्तींना आपल्या आयुष्यातून कमी करण्यासाठी हा एक प्रभावी उपाय आहे.
नंबर 10, संकटांचा सकारात्मक विचार करा. हे बोलायला खूप सोपं आहे, पण अंगीकारणं तेवढंच कठीण. प्रत्येक संकट आपल्याला शिकवण देणारे असते. त्रासदायक व्यक्तींमुळे आपल्यात निर्माण होणारी सहनशीलता आणि संयम यासारखे गुण आपल्याला भविष्यात उपयोगी पडतील असा दृष्टिकोन ठेवा. मित्रांनो, घरात त्रासदायक व्यक्ती असली तरी आपले मानसिक स्वास्थ्य राखणे आपल्याच हातात आहे. वरील उपायांद्वारे आपण स्वतःला शांत आणि स्थिर ठेवू शकतो. स्वतःच्या मनःशांतीसाठी सकारात्मक विचार करा, भावनांवर नियंत्रण ठेवा आणि आपल्या जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोनाने पाहायला शिका. हे केल्याने कोणत्याही त्रासदायक परिस्थितीचा सामना करता येईल आणि घरात आनंद देखील टिकवता येईल. मित्रांनो, माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. Thank you friends, thank you universe.